वर्ष आपल्या सभागृहाच्या उपसभापती आहेत. एक महिलांचं नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे आणि त्यांचा एक आवर आहे आणि त्या महिलांचं नेतृत्व करतात. आणि एक एवढ्या चांगल्या मोठ्या पोस्टवर असणाऱ्या महिलाबद्दल अशी विधानं संजय राऊतला करणं हे अशोभनीय आहे. त्याचा मी जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि हा संजय राऊत हा कुठल्या याचा समजायला मार्ग नाही. तो काही बडबडत असून, काही बडबडत असून, मला वाटतं कदाचित तो वेडा झालेला आहे. त्याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये आपण ॲडमिट केला पाहिजे असा माझा सल्ला आहे. आणि त्याला इशारा देऊ इच्छितो, पुन्हा जर असं काही त्यांनी केलं तर माझ्या मतदारसंघामध्ये आला तर त्याला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
नक्की जर आज पाहिलं तर आज मराठी भाषा दिवस आहे, यावर तुम्ही कसं?
मला फार आनंद आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. पंतप्रधान मोदी, एकनाथ शिंदे साहेब यांनी प्रयत्न करून हे काम केलेलं आहे. गेली कित्येक वर्ष या बाबतीत तसं घडलं नव्हतं, हे घडलेलं आहे, त्याबद्दल मनापासून अभिनंदन आहे. आणि मराठी भाषा ही आता याच्यापेक्षा आणखी सुदृढ झाली पाहिजे, सुदृढ होईल याची मला खात्री आहे.
एक कायदा सुव्यवस्थेची एक प्रश्न पडलेला आहे. महिला आता सध्या घाबरलेला आहे. पुण्यातल्या स्वारगेटच्या आता जी घटना घडलेली आहे त्या महिलासोबत, यावर तुम्ही कसं पाहता?
आमचं सरकार हे महिलांचं संरक्षण करणारं सरकार आहे. ज्या नराधमाने असं केलेलं आहे त्याला फाशी झाली पाहिजे, ही आमची महिलांतर्फे सर्वांतर्फे मागणी आहे. आणि मध्ये आमचे उपमुख्यमंत्री आमच्याकडे गोविंदाला आले तेव्हा बोलले होते, अशा कृत्य करणाऱ्या प्रत्येकाला फाशी दिली जाईल आणि मी त्याचा निषेध करून त्यांना फाशी झाली पाहिजे अशी आमच्या महिलांतर्फे मागणी आहे. नगरसेवकांची
बसमध्ये जी घटना घडलेली आहे ह्यामध्ये सुरक्षाला घेऊन काय नियोजन करण्यात येणार आहे का पुढे जाऊन?
हा, आता त्याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब हे सर्व बसून त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेणार आहेत. परिवहन मंत्री आमचे आहेत, ते पण सक्षम आहेत, ते सुद्धा याच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि महिलांना जास्तीत जास्त सुरक्षा कशी पुरवली जाईल याच्याकडे प्राधान्य दिले जाईल.
शर्मनाक बात है ये जो उन्होंने बोले शब्द, एकदम शर्मनाक शब्द बोले. मर्द की लड़ाई मर्द से होनी चाहिए, मर्द की लड़ाई औरत से नहीं होनी चाहिए. ये एकदम विरोध वाली बात. और ये इतना गंदा काम है समाज में, मैंने तो किसी को बोलते ऐसा देखा नहीं है आज तक. अभी अगर वो किसी दिन मुठभेड़ हो गई हम लोग से तो उस दिन मुंह काला करके बताया जाएगा कि भाई इसका क्या परिणाम है.
जो उन्होंने बोला है वो बंद कमरे में बोला है ना, पब्लिकली जिस दिन आएंगे सामने उस दिन दिखाएंगे हम लोग की क्या ताकत है और हम लोग क्या कर सकते हैं।
बार बार ऐसे 3-4 साल पहले भी इन्होंने महिलाओं पर ही बोला था, उसी महिलाओं को लेकर समस्या फिर।
मैं फिर से अपनी बात दोहराना चाहूंगा कि मर्द की लड़ाई मर्द से अच्छी लगती है, मर्द की लड़ाई औरत से नहीं अच्छी लगती ना। ये औरतों वाला काम किया है, मेरे लिए शब्द नहीं है इतना। क्या वो लेवल पे गिर के हम लोग बोल नहीं सकते हैं। जो लेवल पे वो क्रॉस करते हैं ना, वो लेवल हम लोग क्रॉस नहीं कर सकते। हम लोग में मान मर्यादा बची है अभी भी, मगर ये अगर इसी तरह होते रहा तो फिर मान मर्यादा उनकी कब निकल जाएगी रास्ते पे समझ में नहीं आएगा उनको।
करायचं काय? सकाळच्या भोंग्याचं करायचं काय? सकाळच्या भोंग्याचं करायचं काय? हर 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 हर! संजय राऊतचं करायचं काय? सकाळच्या भोंग्याचं करायचं काय? हर हर! अरे आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे आगे बढ़ो!